राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जे जागा वाटपांचा पेच दोन्ही संघटनांमध्ये अडकून पडलेला, त्याच्यामध्ये असं म्हणू शकतो आपण की महाविकास आघाडीने बाजी मारलेली आहे आणि आपल्या 48 ते 48 जागांवरती उमेदवार घोषित करण्यात आलेले आहेत आणि त्या सगळ्या जागांचा त्यांचा तिढा सुटलेला आहे. परंतु महायुतीचा अजूनपर्यंत काही जागांचा तिढा हा सुटलेला नाही आहे. त्याच्यामुळे आपण एकंदरीत असं बोलू शकतो की आपण महाविकास आघाडी ही महायुतीच्या पुढे जागा वाटपाच्या बाबतीत तरी निघून गेलेली आहे. आपण बरेच वेळा बोललो की महाविकास आघाडीमध्ये देखील कुठला आलबेल नाही आहे किंवा असं नाही आहे, पण महायुतीपेक्षा एक पाऊल पुढं महाविकास आघाडीने टाकून आपले 48 ते 48 उमेदवार हे जाहीर केलेले आहेत. तर ते 48 उमेदवार कोणते आहेत आणि शिवसेनेच्या नावावर किती आलेत, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नावाला किती आलेत, अजित पवारांच्या नावाला किती आलेत आणि शरद पवार गटाच्या नावाला किती आलेत आणि काँग्रेसच्या नावाला किती आलेत ते बघूयात. सगळ्यात अगोदर आपण 2 मिनिटाचाच व्हिडिओ बनवणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे गटांना 21 जागा मिळालेत आणि काँग्रेसच्या ह्या 17 जागा आहेत आणि राष्ट्रवादी शरद पवार गटांच्या 10 जागा आहेत. तर आपण शिवसेना ठाकरे गटाच्या ज्या 21 जागा आहेत त्या पहिल्यांदा बघूया. तर त्यांना जळगाव जागा भेटलेली, परभणी, नाशिक, पालघर आणि कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव आणि रत्नागिरी या जागा त्यांना मिळालेल्या आहेत. आणखी त्यांना जागा भेटलेत बुलढाणा, हातकणंगले, संभाजीनगरची जागा त्यांच्याकडे आहे, शिर्डी, सांगली, हिंगोली. सांगलीच्या जागेवरनं तुम्हाला वाद माहिती असेल की ते अजूनपर्यंत काँग्रेसच्याच वाट्याला जागा यावी म्हणून काँग्रेसचे तिथले स्थानिक पदाधिकारी नेते आग्रही होते, परंतु त्यांना ती जागा मिळाली नाही असं आपण म्हणू शकतो. सांगलीनंतर हिंगोली, यवतमाळ, वाशिम, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पूर्व, 6 पैकी 4 मुंबईतले मतदारसंघ हे उद्धव ठाकरे गट यांना मिळालेले आहेत. आता आपण बघूया काँग्रेसच्या 17 जागा. नंदुरबार, धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, नांदेड, म्हणजे ह्या सगळा विदर्भातला भाग आला. आणि आपल्या इकडचं बघूया जालना. मुंबई उत्तरमधले म्हणजे मुंबईचा एक मतदारसंघापैकी एक जागा भेटले त्यांना मुंबई उत्तर मध्यमध्ये. पुण्याची जागा त्यांच्याकडे आहे, रवींद्र धंगेकर असतील तिथून. लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक आणि मुंबई उत्तर 6 पैकी 4 जागा ह्या उद्धव ठाकरे गटाला मिळाल्या आहेत, तर 2 जागा ह्या काँग्रेसला मिळालेल्या आहेत. आता शरद पवार गटाच्या ज्या 10 जागा आहेत त्या कोणत्या आहेत बघूया. बारामती जिथून सुप्रिया सुळे असतील, शिरूर अमोल कोल्हे, सातारामध्ये जागा त्यांना मिळालेली आहे. भिवंडी आपले हे असतील, भिवंडीमधून देखील राष्ट्रवादी तिथं आणि काँग्रेसचा वाद सुरू झालेला. दिंडोरी माढा मतदारसंघात दिले, रावेर, वर्धा, नगर आणि बीड या ज्या जागांवरती हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. आता आपण दुसरा व्हिडिओ करणार आहोत की या जागांवरती उमेदवार कोणते आहेत त्यांच्या आणि विरोधी कोणते आहेत त्यांचे. तर आपण असा एक व्हिडिओ बनवणार आहे, तोही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की तुम्ही व्हिजिट करा. जय शिवराय, जय मल्हार.